GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, सेवानिवृत्त वेतनधारकांसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं निर्गमित केलेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयान्वये निवृत्त वेतनधारक, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना कोणता लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, पेन्शनधारकांच्या कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, अतिवार्धक्यामुळं किंवा शारीरिक विधी, दुर्धर आजार, दुर्बलता, विकलांगता, अक्षमताग्रस्त निवृत्त वेतनधारकांना किंवा कुटुंब निवृत्त वेतनधारकांना त्यांचं जे निवृत्त वेतन जे आहे, कुटुंब निवृत्त वेतन जे आहे, या संदर्भात बँकिंग व्यवहार हाताळण्यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा वित्त विभागाचा, महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे किंवा असा शासनाने निर्णय घेतलेला आहे की ज्या निवृत्त वेतनधारकांना किंवा कुटुंब निवृत्त वेतनधारकांना अतिवार्धक्य किंवा स्मृतिभ्रंश, स्मृतिनाश, अर्धांगवायू, रुग्णशयाधीनता किंवा अन्य तत्सम शारीरिक विधी, दुर्धर आजार परिणामी आलेल्या शारीरिक मानसिक दुर्बलता, विकलांगता, अक्षमता इत्यादीमुळे त्यांच्या निवृत्तीवेतनविषयक बँक खात्याचे व्यवहार व्यक्तीचे हाताळणं शक्य होत नसेल, अशा निवृत्तीवेतनधारकांना उपोद्घातातील अनुक्रमांक 1 समोर नमूद शासन निर्णयान्वये कुटुंब निवृत्तीवेतनाचे प्राधिकारपत्र ज्या व्यक्तीच्या नावे निर्गमित करण्यात आलेले आहे त्या वैवाहिक जीवनसाथीदार व्यक्तीच्या सोबत अनुज्ञेय असलेल्या संयुक्त बँक खाते सुविधा प्राधान्यानं वापर करण्यात यावा. म्हणजेच ज्या निवृत्तीवेतनधारकांना, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना बँकिंग व्यवहार हाताळणं शक्य होत नसेल तर त्यांच्या सोबत म्हणजेच जोडीदार जे आहेत किंवा ज्यांचं जॉईंट अकाउंट आहे त्या संदर्भात दुसऱ्या व्यक्तीला ही पेन्शनचं किंवा वेतन हाताळता येणार आहे, बँकिंग व्यवहार हाताळता येणार आहे आणि या संदर्भातले हे अधिकार प्राप्त करून देण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय आहे. त्यामुळं निश्चितच या संदर्भात या बाबतीत जे निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक येणार आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही संपूर्ण कार्यपद्धती जी आहे ते याच्यामध्ये विहित करण्यात आलेली आहे. व्हिडिओ पॉज करून आपण स्क्रोल करून हा GR जो आहे तो सविस्तर वाचू शकताय, सविस्तर माहिती घेऊ शकताय. तर अशा पद्धतीनं हा निवृत्तीवेतनधारक संदर्भातला, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या संदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.